अगं नादच खुळा नालायक, तू घोडी, तू फालतू, तू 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 त्या परशाची बायको,
पुरा तू नालायक, तू फालतू, तू मन काका बायको, तू या पिंट्यान बायको
तू माझ्या नवऱ्याची बायको.
आणि तू माय बायको. हो मग
ए तू बाई मी बाई, बायला बायको बायको करते का?
बरोबर आहे. ओ my, Tu by me बाई, तुला मनात आहे माऊ नाही.
मग नाही.
बरोबर आहे का नको?
मग तुला डोकं, तुला दोन हात, तुला दोन पाय, काय ग
तुला डोकं, तुला दोन हात, तुला दोन पाय, तुला या दोन डोळ्यावर डोया डोया.
तुला बी दोन डोळे.
बरोबर आहे का नको?
मग ए तुला तीन मला काय?
तुला तीन माले आई, तू सावळी साडी माल नावडी लुकडं.
मावशी सर्वांची तयारी झाली. एक एक किलो शेर घेतलं काय नेसलं काय म्हणून ताबड.
चला पहिला नंबर.
नमस्कार मावशी.
हा पावशी कर वांगा मिरच्या का बिल नाही कर.
अगं मावशी बाई आत्याबाई बोलले तुला.
काय घेतलं काय नाही बेटा?
ए मावशी, विकायला घेतला का?
हा विकायला घेतलं ताक बाप.
माझं म्हणे बाप तू आहे ना या बाबा खाली चालू वा.
हा कोणता बाबा आहे तो? बाबा ना मग तुमच्या राहिले आधी. हा बापरे तुमच्या मांजर का आता बाग माली चालून मागे का काय तू?
श्रीमान पाय पाहिजे हातात बांगड्या, उठायला आली गत काजल नाकात गव.
हा पंजाब बांगड्या लाले काय हा शंभूर.
हाय अगं मोरणी, माय साडीचं नाव आता सांगू सांगू का?
हा हा मोरणी काय? हा सांग ना.
रसगुल्ला.
कोणता रसगुल्ला दिसना बुवा ते रसगुल्ला तसंच माझ्या साडीचं नाव आहे. नको ना तुला पाचोरान टाकी उघडायला तू वाटे. तुझ्या साडीचं नाव काय?
रसगुल्ला.
तसंच माझ्या साडीचं नाव आहे एकच कुल्ला.
एक पण ठेवला का?
हा गांठेले दारूवाला गेले, उधारी बाकी होती ना, तो म्हणे उधारी दे तो कुल्ला देतो म्हणे.
हा
म्हणते भाऊ सकाळ तमाशा म्हणून नका तुला पैसा दे टाक, तू म्हणा म्हणा कुल्ला बस काढ दे ना.
डबल बशीन का तो
हा मग रोजगार तुला कुल्ला बस आले.
झाली तयारी?
हा
काय झालं तू सांग.
नका काय केलं
रोशनी.
काय घेतलं काय घेतलं बेटा?
विकायला घेतलं लस्सी, नेसायला मॅक्सी आणि बाटलीला राहते एकदम सेक्सी.
लस्सी मॅक्सी सेक्सी. हा sexy, come on baby. Oh yeah. Oh no, yeah. Oh no. Oh. Oh.
ते आहे बंद पडेल.
तसं नाही, मी बाजारीला जाते तसं आवाज येतोय. आवाज येतोय ना? शिंगार, पायात बांगड्या, हातात बांगड्या, ओठाला लाली, गळ्यात काजळ, नाकात का
हा, पण बांगड्या लाली काजळ शंभूर.
फुल्ली
हा पुल्ली.
फुल्ली
हा पुल्ली.
आता मोरणी.
मोरडी.
हा, माझी साडी
हा, काय
अंधेरी रातों में दिया तेरे हाथों में.
असं काय साडी वापरते ती? अंधारी रातों में दिया मेरे हाथों में. आता केवढं देते आणि काय देते बापा? हा, एवढं एवढं माझ्या गळ्यामध्ये टाकते का काय तू?
अगं तसं नाही, दियाचा अर्थ तरी कळतं का तुला?
हा, काय?
दिया म्हणजे दियाला मराठीमध्ये म्हणतात दिवा आणि हिंदीमध्ये म्हणतात दिया.
हा, यो
दिया ते दिया ते दिया.
हा म्हणते का दिया?
झाली तयारी, चालली बाजारी.
हा, कशी जाते बेटा?
कशी जाते?
कशी मावशी जाते का तू जाते?
कशी का मावशी? मी बाजारी.
हा,
नमस्कार मावशी, मी पण माल घेतला.
नमस्कार. काय ग?
मोठ्या लोकांचा हलवा.
हा, मोठ्या लोकांच्या हलवा आणि भाऊ कोणी आला वा?
हलवा. अगं तसं नाही, मोठ्या लोकांजवळ पैसे असतात, हलवा घेतात, खाऊन पिऊन मोकळे होतात. गरीब लोकांजवळ पैसे नसतात, ते कधी घेणार कधी खाणार ग?
बरोबर बरोबर, ये बी खरी बात आहे. बरोबर आहे का नको?
मग
जेवढे मोठे तेवढे खोटे.
कसे हो?
पैसावाला काय राहतात?
कसं राहतात?
आण कव्या ताप, आण कव्या ताप. या गरीब कसा राहतात?
हा कसा?
दिवसभर शेतीમાં काम करतील, 200-300 रुपये रोज कमायला येतील, 300 रुपये कमायले ना 200 रुपये घरमा देतील, पण 100 रुपये दिसन हरायचं मोकळाच होतील.
हा, मग हा देतीन. हलवा खाऊन मोकळे होतील.
हा हा, लोकांच्या काय
शिंगार मावशी, पाय पैंजण नेसायला.
काय ग?
माझ्या साडीचं नाव इथं करता का पुढे चालता?
काय इथं करता का? हा, इथं करता का पुढे चालता? नवीन कंपनी आहे, थांबा 2 मिनिट आहे, नवीन कंपनी आहे.
माझ्या साडीचं नाव आहे ग.
काय आहे?
इथं करता का पुढे चालता?
तसंच माझ्या साडीचं नाव आहे.
काय नाव हिचं?
हरभऱ्यात करता का मक्यात करता?
असे का साडी आहे का ग?
ती साडी कशी इथं करता का पुढे चालता?
झाली तयारी, चालली बाजारी, साधी आणि सरळ. तू पण काहीतरी विकायला घे,
आता सगळ्या मुलींनी माल घेऊन टाकला, माल शिल्लक राहिला नाही.
घे ना काहीतरी.
नाही आहे का बाई पोर गहूचे
काय काय
सापडना माय. मी काय घेतलं ताक आणि कडी, जुनाट गोदडी, तीन काम पडते.
नेसायला? ती काय कामात पडती? कशी?
आथराला नरम, पंगड्याले गरम, भांडलं का सोडल्या पोरांले भरम.
नरम गरम. तुझ्या नाकाने केसर आलाय.
आला का रे?
चला.
चला चला.